अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. 31 जानेवारी 2025 रोजी मौजे चंदगड आझाद गल्ली येथील शब्बीर नूर अहमद शेरखान व निसार नूर अहमद शेरखान हे दोघे सख्खे भाऊ वैयक्तिक कामासाठी गडहिंग्लज येथे गेले होते. दोघेही आपले काम आटोपून स्वतःच्या दुचाकीवरून मौजे चंदगड येथे राहत्या घरी येत होते. त्यावेळी शब्बीर शेरखान हा हेल्मेट घालून दुचाकी चालवत होता. निसार शेरखान हा त्याच्यामागे दुचाकीवर बसला होता. दोघेही गडहिंग्लज चंदगड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 189 वरील मौजे वाळकोळी फाट्यापासून सुमारे 100 ते 150 मीटर अंतरावर रात्री 8:45 ते 9च्या दरम्यान आले असता त्यांना रानगव्याचा कळप रस्ता ओलांडत असताना दुचाकीच्या हेडलाईटच्या प्रकाशात दिसून आला. त्यावेळी दोघांनी रस्त्याच्या कडेला सुरक्षित अंतरावर दुचाकी थांबवून गवे रस्ते ओलांडताना पाहत गाडीवर बसून दोघेही थांबले. त्यावेळी सुमारे 7 ते 8 गव्यांचा कळप पूर्वेकडून वाळकोळी गावच्या हद्दीत, पश्चिमेकडे मजरे शिरगाव गावाच्या हद्दीत रस्ता ओलांडून निघून गेला व शेवटी एक मोठा गवा तो अचानक त्यांच्या दुचाकीकडे चाल करून आला व रस्त्याकडेला थांबलेल्या दुचाकीला समोरून 2 वेळा जोराची धडक दिली. सदर धडकेत शब्बीर शेरखान व निसार शेरखान हे दोघेही दुचाकीवरून डांबरी रस्त्यावर जोरात पडले. त्यात शब्बीर शेरखान यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव झाला व दुचाकीवरून समोर असल्यामुळं गव्याने जोरदार धडकेत त्याच्या छातीला व पोटाला गंभीर दुखापत झाली. निसार शेरखान देखील डांबरी रस्त्यावर पडल्यामुळं त्याच्या डोक्यावरील हेल्मेट रस्त्यावर पडले व त्याच्या डोक्याला व शरीराच्या इतर भागाला दुखापत झाली. त्यावेळी घटनास्थळी दोघेही बेशुद्ध पडले होते. सदर अपघाताची माहिती शेरखान यांच्या कुटुंबियांनी वन विभागास दिली. त्यानुसार नंदकुमार भोसले, परिक्षेत्र वन अधिकारी चंदगड, कृष्णा डेळेकर वनपाल चंदगड, सागर कोळी वनरक्षक चंदगड यांनी चौकशीकामी प्रत्यक्ष जागेवर येऊन वस्तुस्थितीची पाहणी करून 1 फेब्रुवारी 2025 रोजी पंचनामा केला असता तसा अहवाल उपवन संरक्षक वन विभाग कोल्हापूर यांना सादर केला. त्यानुसार शब्बीर नूर अहमद शेरखान गंभीर जखमी झालेल्यांना 5 लाख रुपये व निसार नूर अहमद शेरखान किरकोळ जखमी यांना 30,000 रुपये इतके अर्थसहाय्य शासन निर्णयातील तरतुदीनुसार जी गुरुप्रसाद उपवनसंरक्षक कोल्हापूर, नवनाथ कांबळे सहाय्यक वनसंरक्षक कोल्हापूर यांनी तात्काळ मंजूर केले. 6 मार्च 2025 रोजी जी गुरुप्रसाद यांनी चंदगड दौऱ्यावर असताना जखमी व्यक्तींच्या नातेवाईकांना भेट घेऊन त्यांना अर्थसहाय्य मंजुरीचं पत्र दिलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.